मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानमध्ये नागरिकांनी सहभागी व्हावे, गटविकास अधिकारी पंकज शेळके यांचे आवाहन. दिनांक सतरा सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान राबविण्यात येणार आहे अभियान. महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवलं जात आहे. या अभियानाअंतर्गत प्रत्येक ग्रामपंचायतीने आपल्या ग्रामपंचायत पातळीवर अधिक सक्षमपणाने कारभार करावा, यासाठी या अभियानातून पुरस्कार योजनाही शासनाने जाहीर केली आहे. त्यात राज्यस्तरीय, विभागीय स्तरीय, तालुकास्तरीय, पंचायत समिती, जिल्हा परिषद, राज्यस्तरीय पुरस्कार अशा विविध टप्प्यात पाच कोटीपासून पाच लाख रुपयेपर्यंतचे पुरस्कार ग्रामपंचायतींना देण्यात येणार आहेत. त्यासाठी आठ घटका निश्चित केलेले आहेत. यात सुशासनयुक्त पंचायत तयार करणे, सक्षम पंचायत, जलसमृद्ध, स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे, मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण करणे, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणे, लोकसहभाग व श्रमदानातून लोकचळवळ निर्माण करणे आणि नाविन्यपूर्ण अशा आठ घटकात याची विभागणी करून त्याला गुणदान केले जाणार आहे. अशा या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानमध्ये तालुक्यातील सर्व नागरिकांनी सहभागी व्हावे, असे आवाहन अहमदपूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी पंकज शेळके यांनी केले.
नमस्कार, मी पंकज शेळके, गट विकास अधिकारी, पंचायत समिती अहमदपूर. अ, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अनुषंगाने अ, दिनांक सतरा सप्टेंबर रोजी अ, मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते अ, या अभियानाचा शुभारंभ होणार आहे. या अभियानाच्या अंतर्गत अ, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, विशेष ग्रामसभेमध्ये सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत त्या ॲक्टिव्हिटीचं वाचन अ, या ग्रामसभेमध्ये होणार आहे. या ग्रामपंच या अभियानाचा मुख्य उद्देश असा आहे की ग्रामपंचायतीचा सर्वांगीण विकास करणे, ग्रामपंचायतीमध्ये अ, सुशासन अ, निर्माण करणे, सक्षम ग्रामपंचायती बनवणे, आत्मनिर्भर ग्रामपंचायती बनवणे, या सर्वां या सर्वांकरिता लोकसहभागाचा खूप मोठा वाटा आहे. यासाठी मी अ, तालुक्यातील सर्व नागरिकांना या ग्रामसभेमार्फत जास्तीत जास्त सहभाग नोंदवण्याकरिता मी आजच्या अ, अभियानाच्या अनुषंगानं मी सर्व नागरिकांना विनंती करतो आणि जास्तीत जास्त लोकसहभाग अ, दाखवून हे अभियान यशस्वी करावे असं मी सर्व तालुक्यातल्या नागरिकांना आवाहन करतो. धन्यवाद.